मित्रांनो, गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन असा 3 दिवसाचा गौरी पूजनाचा कार्यक्रम महाराष्ट्रामधील अनेक गावांमध्ये घरोघरी मोठ्या श्रद्धेनं साजरा होतो. मात्र बदलत्या काळामध्ये या गौरी पूजनाचे संदर्भ काहीसे बदलत आहेत आणि यामागचा नेमका संदर्भ काय याचाच उहापोह करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. वाशिम जिल्ह्यातील वाशिमपासून जवळच असलेल्या तामसी या गावामध्ये शिवाजी कव्हर आणि सौ किरण कव्हर हे दंपती पेशानं शिक्षक आहेत. हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या ज्या काही पारंपरिक धार्मिक प्रथा आहेत तर त्या धार्मिक प्रथेला फाटा देऊन घरात गौरीऐवजी जिजाऊ, सावित्री आणि अहिल्या यांचं पूजन करून ग्रंथपूजन करतात. बऱ्याच कुटुंबामध्ये ज्या काही पारंपरिक आपली धार्मिक प्रथा आहे तर या परंपरेला फाटा देऊन घरातल्या स्त्रियांना म्हणजे लक्ष्मीच्या रूपामध्ये त्यांना बसवलं जातं आणि त्यांचं पूजन केलं जातं. असा प्रघात महाराष्ट्रामधील अनेक ठिकाणी रुजतो आहे. मात्र जी काही मुळात गौरीचं जे काही आवाहन केलं जातं, गौरी म्हणजे एक धार्मिक ग्रंथामधील शिवाची पार्वती म्हणजेच गौरी, अन्नधान्य आणि समृद्धीचं प्रतीक असलेली गौरी आणि अन्नपूर्णा म्हणजे जी लक्ष्मीचं प्रतीक असं म्हटलं जातं. याचा संदर्भ काहीसा ओझरता हा धार्मिक ग्रंथामध्ये आढळून येतो. मात्र याचं जे काही स्वरूप बदलत आहे तर ते बदलतं स्वरूप आपल्या मूळ पारंपरिक प्रथांचा आदर ठेवून आहे की हा बदल आहे, यामागची नेमकी श्रद्धा काय किंवा अंधश्रद्धा काय किंवा यामागची मूळ परंपरा काय, याचा मध्ये गौरीचं आवाहन झालं, उद्या तिचं पूजन आणि विसर्जन होणार आहे. याची तयारी प्रत्येक घरामध्ये गेल्या 8 दिवसापासून सुरू आहे. हा सण महाराष्ट्रामध्ये अनेक शतकांपासून पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. धार्मिकतेच्या दृष्टीने या सणाकडं पाहिलं जातं. मात्र असे असले तरी हा सण केवळ धार्मिक नसून कृषी संस्कृतीशी निगडीत आहे. म्हणजे महाराष्ट्राची जी काही संस्कृती आहे तर त्या संस्कृतीची वेगवेगळी अंग आहेत. मग कोणी कृषी संस्कृती आणि ऋषी संस्कृती हे एक अंग आहे. दुसरीकडे धार्मिक परंपरेच्या अंगाने कर्मकांडावर आधारित असलेली वैदिक संस्कृती आहे किंवा ज्याला सनातनी ही काही जण म्हणतात. दुसरीकडे भागवत प्रथेशी किंवा भागवत धर्माशी संबंधित असलेली वारकरी प्रथांची एक, वारकरी संतांची एक सांस्कृतिक परंपरा महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहे. त्यातच शेतीशी संबंधित असलेली कृषी आणि ऋषी संस्कृतीचाही आदर काही ठिकाणी केला जातो, ज्याला कुणी लोकसंस्कृतीही म्हणतं आणि ग्रामसंस्कृतीही म्हणतं. हे असे हे पारंपरिक संस्कृतीचे वेगवेगळे प्रकार आहेत. मात्र या सगळ्यांचा आपल्याला कुठेतरी सरमिसळ होताना दिसते आहे आणि मग त्याच्यातून सण आणि उत्सव मागची जी काही नेमकी पारंपरिक धारणा असते किंवा त्यामागचं जे काही आध्यात्मिक तर ती बऱ्याचदा अनेकांना माहीत नसतं. शेतीचा हंगाम खरीपाचा जवळपास संपुष्टात आलेला असतो आणि पीक शेतातलं हे अंतिम टप्प्यात किंवा शेवटच्या टप्प्यात असतं आणि अशा स्थितीमध्ये हा गौरीचा सण येत असतो. म्हणजे धनधान्याची ओघ हा घरामध्ये येत असताना अशा वेळेस हा सण घातला जातो. म्हणून हा सण कृषी संस्कृतीशी निगडीत असल्याचं म्हटलं जातं. याच्यामध्ये गौरीचं आगमन म्हणजे आनंदाचं आणि समृद्धिक आणि कौटुंबिक एकतेचं एक प्रतीक मानलं जातं. पूर्वीच्या काळी शेतकरी पावसाळ्यानंतर भरघोस पीक घेण्याच्या आशेनं ग्रामदेवता आणि निसर्गदेवतांचं पूजन करत असत. धान्य, फुले, झाडे, पाणी याचं महत्त्व जाणून स्त्रिया, म्हणजे ज्या काही घरातील स्त्रिया आहेत, तर ते गौरी आणत आणि तिची पूजा करून समृद्धीचं आगमन व्हावं अशी प्रार्थना त्या माध्यमातून त्या करत असत. प्रत्यक्षात गौरी ही निसर्ग मातेचं, ऊर्जेचं, धान्याचं प्रतीक मानलं जातं आणि शिवपत्नी पार्वती ही अन्नपूर्णा म्हणजे साक्षात लक्ष्मी या रूपात घराघरात स्थिरावते असा समज किंवा अशी धारणा आहे. म्हणूनच गौरी पूजनामध्ये स्त्रिया साडी, फुले, बांगड्या, कुकू, धन आणि धान्य यांच्या आराशी या लक्ष्मीच्या प्रतीकासमोर मांडत असतात, त्यांचं मनोभावे पूजन करत असतात. आणि हे सगळं करत असताना, त्यांना नैवेद्य अर्पण करत असताना शेतातला जो काही रानभाजीचा जो काही 12 भाज्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त भाज्यांचा जो काही मेवा असतो, तर या भाज्यांचं महत्त्व या सणाला जास्त असतं आणि त्या रानभाज्यांचाच प्रसाद या लक्ष्मी पूजनात वापरला जातो, अशी ही एक प्रथा आहे. मात्र अलीकडच्या काळांमध्ये आपल्या अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक प्रथांचं मूळ स्वरूप बदलत असताना, त्यांचा कुठेतरी ऱ्हास होत असताना या प्रथांचं स्वरूपही काहीसं बदलत आहे. आणि मग एक स्त्री शक्तीचा गौरव म्हणून जी काही शिक्षणाची खरी देवता सावित्रीबाई आणि तुमची आमची उद्धारकर्ती म्हणून जिजाऊकडे पाहिलं जातं, ज्या अहिल्या मातेने 29 वर्ष पांढऱ्या घोंगडीवर बसून राज्यकारभार सांभाळला, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, घाट बांधले, रस्ते बांधले, जी सुधारणेची कामं केली, त्यांना पुण्यश्लोक म्हणून खरं सुधारणावादी म्हटलं जातं. त्या अहिल्या मातेंचं पूजनही अनेक घरामध्ये या माध्यमातून केलं जातं आणि त्याच्यासोबतच काही ठिकाणी ग्रंथाचं, वेगवेगळ्या पुस्तकांचं पूजनही एक प्रतीक म्हणून केलं जातं. तर काही कुटुंबामध्ये साक्षात घरातल्या लक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्यामागचा उद्देश हा असतो की त्या लक्ष्मीचा जी काही स्त्री घरातील आहे, तर ती तिच्याकडे समाजाचा पाहण्याचा जो दृष्टिकोन होता, तर तो काहीसा वेगळा होता आणि स्त्री सन्मान करणं, त्यातून हाच अर्थ त्यातून प्रेरित होतो. मग ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे हे ठरवत असताना हा एक प्रकारे स्त्री शक्तीचा एक गौरव असल्याची धारणा अनेकांच्या मनामध्ये निर्माण होते आहे आणि खऱ्या अर्थाने हा एक प्रकारे सण म्हणजे स्त्री शक्तीचा गौरवच आहे. त्यामागे अनेक अंधश्रद्धा सुद्धा पेरल्या जातात. हे केलं नाही, ते केलं नाही तर लक्ष्मी कोपेल, आपल्यावर कुठेतरी संकट येईल अशी धारणा आहे. ती पूर्णपणे चुकीची आहे, अंधश्रद्धा आहे. त्यामागे बऱ्याच कुटुंबामध्ये असा समज आहे की भावकीतलं कुणीतरी वारलं किंवा आपल्या कुटुंबातील एखादा सदस्य वारला तर त्याच्यामध्ये सूतक दोष लागतो किंवा पातक दोष लागतो, असाही समज काहींमध्ये आहे. तर ती एक चुकीची धारणा असल्याचं अनेकांमध्ये बोललं जातं आणि ती धारणा चुकीचीच आहे असं आमचं मत आहे. तुमच्या याबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.